नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील रोत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमार्फत चर्चा चर्चा करणार आहोत की मागल मागील दोन तीन दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टने एक नोटीस काढलेली आहे किंवा एक जी आर प्रकारे म्हणता येईल आपल्याला. तर त्याच्यामध्ये नीटमध्ये तुम्हाला ॲडमिशन कधी घेता येईल, तुम्ही इलिजिबल पाहिजे आहात असं कंपल्सरी त्यांनी दिलेलं आहे. तर बऱ्याच वेळेस आपण पाहिलं की बरेचसे काउन्सिलर किंवा एजंट जे आहेत की विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, त्यांच्या भूलथापांना बळी पडतात की तुम्ही नॉन एलिजिबल असाल तर तुमचं ॲडमिशन वगैरे होईल. हे बऱ्याच मागच्या चार पाच वर्षात घडलेलं आहे. त्याबद्दल सुप्रीम कोर्टनी हा पूर्णपणे त्याच्यावर निर्वाळा दिलेला आहे. आज आपण त्याच जी आरविषयी थोडी चर्चा करणार आहोत. मागील दोन तीन दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांचे पालकांनी खूप ऑफिसला रश केली. फॉर्म भरण्यामुळे, बिझी असल्यामुळे कुठल्या प्रकारचा आपल्यापर्यंत मी व्हिडिओ पोहोचू शकलो नाही. तर आज आपण थोडा वेळ भेटला म्हणून एक ह्या नोटीसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला जी काही नीट दोन हजार पंचवीसच्या मेडिकलच्या ॲडमिशनची जी काही माहिती आहे ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून. तर चर्चा करूयात आज की सुप्रीम कोर्टनी इलिजिबिलिटीबद्दल काय सांगितलं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आपण पाहतोय की <clears throat> सध्याच्या काळामध्ये भारतामध्येच सगळीकडं मेडिकलचे ॲडमिशनची प्रोसेस चालू झालेली आहे, रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. येत्या सात मार्चला याचं रजिस्ट्रेशनचा शेवटचा दिवस आहे. त्याच्यानंतर नऊ मार्च ते अकरा मार्चमध्ये जे काही तुम्ही फॉर्म भरलेले आहे त्याच्यामध्ये करेक्शन काही कुणाला करायचे असतील तर ते करता येऊ शकतात. करेक्शनमध्ये कुठल्या कुठल्या विंडो ओपन होणार आहेत त्याबद्दल बी आपण एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता की कुठल्या कुठल्या करेक्शन करू शकतो. तर सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे काय आहे की जर तुम्हाला मेडिकल कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट इलिजिबल होणं हे कंपल्सरी आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र हो, ह्या वर्षी सुप्रीम कोर्टने का असं एकदम त्यांनी नोटीसद्वारे सांगितलं, तर मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये आपण पाहिलं गेलं की विद्यार्थी आणि पालक हे जास्तीत जास्त एजंट लोकांना बळी पडत होतात. ते त्यांच्या दहा पैसे रुपये दहा रुपयासाठी त्यांच्या फीससाठी पालकांना काहीतरी खोटं मार्गदर्शन करत होते की तुमचा मुलगा नॉन एलिजिबल असेल तरी आम्ही त्याला परदेशात पाठवू, तिकडनं आल्याच्या नंतर तो एफ एम जी क्लिअर झाला की तुम्ही भारतामध्ये प्रॅक्टिस करू शकता, हे करू शकता. तर तसं बिलकुल नाही विद्यार्थी व पालक मित्र हो, तुम्हाला बाहेरच्या देशात असो किंवा भारतामध्ये तुम्हाला मेडिकल कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट इलिजिबल असणं कंपल्सरी आहे. ह्या वर्षी तर ते सुप्रीम कोर्टाने पूर्णपणे नोटीस काढून सांगितलेलं आहे की तुम्हाला इलिजिबल होणं कंपल्सरी आहे.
जसं आपण महाराष्ट्र काउन्सिलिंगमध्ये जर विचार केला तर ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सी. तर ग्रुप ए मध्ये M B B S, B D S, group C मध्ये B M S, B H M S असे दोन कोर्सेस आहेत. ग्रुप सी मध्ये फिजिओथेरपी आहे, बी पी टी एच आहे. ह्या ज्या ह्याच्यात आहे, ह्या ज्या तीन विभागण्या केलेल्या आहेत तीन गटामध्ये, तर त्याच्यात कॅप म्हणजे ए गट आणि ब गटमध्ये जे काही आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही कोर्सेस येतात जे जे काही आहेत की M B B S, B M S, B H M S, B D S आणि बी एम एस ह्या पाच कोर्सला बी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट कंपल्सरी इलिजिबल असणं गरजेचं आहे. पण ग्रुप सी मध्ये जर आपण पाहिलं की जसं फिजिओथेरपी आहे, बी पी टी एच आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला इलिजिबल असणं कंपल्सरी नाही, बट नीट देणं हे कंपल्सरी आहे. आणि दुसरा विषय म्हणजे असा आहे की बरेचसे एजंट आणि काउन्सिलर काय सांगतायत की तुम्ही बाहेरच्या देशामध्ये गेलात तर तुम्हाला नीट एलिजिबल असणं गरजेचं नाही किंवा काही नाही. तर यांच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, तुम्हाला नीट एलिजिबल असणं कंपल्सरी आहे. हां, पण याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे, जर तुमचा मुलगा एलिजिबल नाही आहे आणि तुम्ही बाहेरच्या देशात जर ॲडमिशन घेणार असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ॲडमिशन कुठल्या बेसिसवर घ्यायचं की तुमच्या मुलाचं एम बी बी एस झालं आणि तो त्याच देशामध्ये सेटल होणार असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण तिकडेही तुम्हाला यू एस एम एल ई जे ज्या याला व्हेरीफाईड आहे किंवा संलग्न आहे ज्या ज्या एक्झामच्याला त्या त्या देशातली एक्झाम तुम्हाला ती द्यावीच लागेल, ती क्रॅक करावी लागेल. त्याच्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी ही गोष्ट लक्षात ठेवा, जर बाहेरच्या देशात ॲडमिशन घ्यायचं असेल तुम्ही इलिजिबल नसाल तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा, एक्झाम तुमची अकॅडमिक कोर्स संपल्याच्या नंतर तुम्हाला तिथंच सेटल व्हावं लागेल. पण कुठल्या एजंटने किंवा तुम्हाला काही जर सांगितलं की आम्ही इकडे आल्याच्या नंतर तुमची हे इलिजिबल करू ते करू, तर असं बिलकुल होणार नाही. असल्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही बाहेरच्या देशात अथवा किंवा भारतामध्ये ॲडमिशन घेण्याच्या याच्यात पण तुम्ही विचार करून ॲडमिशन घ्यावा. अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे ह्या बऱ्याचशा दिवसामध्ये बऱ्याचशा पालकांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या की सर आम्हाला कोणीतरी एजंट सांगतो की बाबा तुम्हाला मागच्या वर्षात ॲडमिशन त्या मागच्या मार्कवर करून देतो की त्याच्या मागच्या वर्षात, तर असं कुठेही भारतात होत नाही. तुम्ही ज्या वर्षी पास झालात तर त्या स्कोरच्या आधारे तुम्ही भारतामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तुम्ही याच्या एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा की तुम्हाला बॅकडेटमध्ये ॲडमिशन करून देतो की हे ह्या गोष्टीला कुठल्याही बळी पडू नका. युनिव्हर्सिटी कुठल्याही बॅकडेटमध्ये कुठलेही ॲडमिशन करत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवावी. तर आज ह्या छोट्या व्हिडिओमध्ये आपल्याला मी आशा करतो की तुम्हाला चांगली माहिती भेटली असेल. याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करून विचारू शकता किंवा व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे त्याच्यावर तुम्ही जॉईन करून आम्हाला त्याच्याबद्दल प्रश्न विचारू शकता. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे, थोड्याच दिवसात ती आमची ॲडमिशन जे आम्ही पेड काउन्सिलिंग घेतो ते फुल होतील. बरेचसे ॲडमिशन झालेले आहेत, तर ज्यांना कोणाला आमची पेड काउन्सिलिंग घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा नंबरला फोन करून आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करा. त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत पूर्ण प्रोसेस करतो. याच्यामध्ये तुमचे तुमच्या मार्क रँकनुसार तुम्हाला काय कॉलेज भेटते, कुठला कोर्स भेटतोय, त्याची फीस वगैरे काय असेल, त्याला स्कॉलरशिप वगैरे भेटते की नाही, याच्याबद्दल आम्ही संपूर्णपणे मार्गदर्शन करतो. तर अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. येणाऱ्या काळात आपण अब्रॉडबद्दल एक नवीन व्हिडिओ बनवू, त्याबद्दल सविस्तर माहिती देईल. आमची टीम एक सेपरेट अब्रॉडसाठी एक टीम काम करते, ती मागच्या पाच सहा वर्षापासून वेगवेगळ्या देशात काम करते. तिथली पण काय सिस्टम आहे, कॉलेज वाईज काय आहे, याच्याबद्दल आपण सविस्तर येणाऱ्या काळात चर्चा करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथंच थांबतो. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. धन्यवाद.